वळूयात पुढच्या बातमीकडे. तुमचे देशमुखांपेक्षा जास्त हाल केले असते, घुलेनं महादेव गित्तेला जेलमध्येच धमकी दिली आहे. मीरा गित्ते यांनी पोलिसांना ही माहिती दिली. देशमुखांपेक्षा ही जास्त तुमचे हाल केले असते, घुलेनं सुदर्शन घुलेनं महादेव गित्तेला जेलमध्ये ही धमकी दिलेली आहे. मीरा गित्ते यांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली.
कॉल आल्याच्या नंतर म्हणे असं असं भांडणे झालेले आहेत आणि मधी आम्हाला हाणमार केलेली आहे आणि आम्हाला इथून त्यांनीच आम्हाला येऊन मारलेलं आहे तिथं आणि आम्हालाच पाठवायले तिथं संभाजी. आणि ह्याच्या अगोदर बी आमच्या घरी येऊन हाणमार झालेली आहेत आम्हाला. आणि ते पहिलेच म्हणलेले होते की कोणत्या तरी तुला गुन्ह्यात अडकून टाकू म्हणजे तुझा खेळ खलास होतो इथं. त्यांनी अगोदरच केलेलं होतं. हो, अण्णांनी पाठवले म्हणले मारण्यासाठी तुला. खूप असे भांडणं म्हणजे आम्ही दोघंच जण नवरा बायको घरी असताना, माझे छोटे छोटे लेकरं असताना पन्नास साठ जण घरी आलेले होते सर. आणि त्यांनी असं मारलं, माझे एकटे मिस्टर होते आणि मी होते, तर त्यावेळेस माझ्या हाताला पण लागलेलं आहे त्यांच्या भांडणात.
म्हणजे ही मारहाणचा प्रकार थोडा शांत झाला. त्याच्यानंतर त्यांनी बोलत बोलत एक धमकी दिली की तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे आज तुम्ही वाचलात, ह्याच ठिकाणी तुम्ही जर बाहेर भेटला असतात तर संतोष देशमुखपेक्षाही तुमचे हाल करून बेकार मारले असते आम्ही.
असं कोण म्हणाला होतं?
हे आपला सुदर्शन घुले आणि त्याची सोबतची सोबती
कोणाला धमकी दिली होती अशी?
महादेव गीतेला.
आणि पोलिसांच्या समोर?
हो, त्यांच्या समोरच सगळं काही होतंय ना, मग त्यांना का घाबरतात? हे पोलीस प्रशासन जे आहे आतमधलं ते सगळं काही त्यांच्याच मनावर चालतं ना, वाल्मिक कराडच्याच मनावर चालायला ना सगळं.